News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. बीड जिल्ह्याच्या राजकारणातील एक धगधगते नाव म्हणजे बजरंग सोनवणे. एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बजरंग सोनवणे यांनी मागील वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून लोकसभा निवडणूक लढवली होती आणि भाजपाच्या उमेदवार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना प्रचार कार्यात चांगलेच जेरीस आणले होते. यामुळे तेव्हापासून शेतकरी पुत्र बजरंग सोनवणे उभ्या महाराष्ट्रात प्रसिद्धीच्या झोतात आहे. केज तालुक्यातील मौजे आनंदगाव आणि पश्चिम महाराष्ट्रातील बार्शी तालुक्यांमध्ये त्यांचे साखर कारखाने आहेत. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये त्यांनी विविध पदावर कार्य केलेले आहे. तसेच त्यांची गुत्तेदारी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. बीड जिल्ह्यातील बहुतांशी गावांमध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. सध्या ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहेत, परंतु कालच भाजपाने पंकजाताई मुंडे यांची बीड लोकसभेसाठी उमेदवार म्हणून घोषणा केल्यापासून बजरंग सोनवणे यांच्या मित्रमंडळामध्ये चलबिचल सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. केज येथे आज मनोज जरांगे पाटील यांच्या संवाद बैठकीसाठी आले होतो, तर त्या बैठकीला हे बजरंग बाप्पा सोनवणे आवर्जून उपस्थित होते. त्यांच्या मित्रमंडळाने उद्या दिनांक पंधरा मार्च रोजी पवनसूत या त्यांच्या निवासस्थानी तातडीची बैठक आयोजित केली आहे. या बाबतीत त्यांची ही पोस्ट व्हायरल होताच बीड जिल्ह्यात राजकीय भूकंप होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. बजरंग सोनवणे यांच्या मित्रमंडळाने आयोजित केलेल्या या तातडीच्या बैठकीमुळे बजरंग सोनवणे यांनी जिल्ह्याचे लक्ष वेधले आहे. सध्या राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला असून बजरंग सोनवणे पुन्हा एकदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बीड लोकसभेचे उमेदवार होतात की काय हे पाहण्यासाठी थोडाच वेळ बाकी आहे. लोकसभा निवडणूक रणसंग्राम दोन हजार चोवीस. रामदास तपसे, केज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.